कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील भाजपची परिवर्तन यात्रा आता आमदार परिवर्तन यात्रा बनली असून ग्रामस्थ, शेतकरी व महिलांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. कोणत्याही परिस्थितीत कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवायचेच असा निर्धार कवठे, जुने कवठे, बेलेवाडी, पाडळी आणि हेळगाव येथील ग्रामस्थांनी केला आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भाजप किसान मोर्चा सचिव रामकृष्ण वेताळ यांच्या नेतृत्वाखाली या परिवर्तन यात्रेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. कवठे, जुने कवठे येथे भर उन्हात उभे राहून ग्रामस्थांनी परिवर्तन यात्रेत सहभाग दर्शविला. यावेळी हिंदूराव चव्हाण, कराड उत्तर अध्यक्ष शंकरराव शेजवळ, दीपाली खोत, मीनाक्षी पोळ, ग्रामस्थ, महिला, नवरात्रोत्सव मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महायुती सरकारच्या माध्यमातून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ यांच्या हस्ते झाले. बेलेवाडीत दाखल झालेल्या परिवर्तन यात्रेमध्ये आमदार परिवर्तनाचा लढा अधिक तीव्र करण्याचा निर्धार करण्यात आला, तर पाडळी येथे ग्रामस्थांनी परिवर्तन घडवण्याची शपथ घेतली.
आमदारांच्या विरोधात परिवर्तन जे झालेलं आहे ते गेल्या 5-10 वर्षापासून झालेलं आहे. 60%पेक्षा जास्त त्या आमदारांच्या विरुद्ध मतदान या बेलवाडीमध्ये असते. आणि घड्याळ सोडून धनुष्यबाण असू द्या, कमळ चिन्ह असू द्या, आम्हाला दोन वेळा चान्स आला आहे मतदान करायचा, तर माणसाने विरोध हा दाखवून 60%पेक्षा जास्त मतदान हा बेलवाडीतून झालेला आहे. असं परिवर्तन करणारी ती बेलवाडी ही पहिल्यांदा गाव आहे.
कामाचा माणूस अशी दिशाभूल या विधानसभा मतदारसंघामध्ये करण्याचं काम केलं जातं, यापासून सावध राहा. आणि दुसरी माझी जाता जाता विनंती आहे, खरं तर बेलवाडी म्हणजे छोटं गाव आहे, एक फुटचं गाव आहे ना का, एक फुटचं गाव आहे. जे छोटं गाव असतं ना, त्या छोट्या गावामध्ये हिरे तयार होतात. लक्षात घ्या. काय तयार होतं? हिरे तयार होतात. तुमच्या गावाला आप्पांच्या सारखा एक हिरा तयार झाला, झालं ना? माणसं कशाला दगड मारतात? माणसं कुठल्या झाडाला दगड मारतात? आंब्याच्या झाडाला दगड मारलेला पण मारतात आपण दगड. तसं काय ठराविक चार लोक जाणीवपूर्वक दगड मारतात. तर त्या दगड मारणाऱ्यापासून सावध राहावा. आणि तुमच्या गावाची तुम्ही प्रमुख आहे म्हणून मी सांगतोय, गाव असतं तर मी नसतं सांगितलं, तुम्ही प्रमुख पदाधिकारी गाव दिसताय. तुम्ही तुमच्या गावाची जबाबदारी उचला, प्रमोद आप्पासारखा हिरा हे तालुक्याला द्या, जेणेकरून तुमच्या गावाला जास्तीची मदत प्रमोद आप्पा आणि आमच्या नेते मंडळीच्या माध्यमातून.
एवढी जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी उचलावी असं मला वाटतंय.
एकट्या माझी किंवा वेताळ साहेबांच्या एका मतानं परिवर्तन होईल का? काय हो? मग आपल्याला काय करावं लागेल? इथं बसलेल्या प्रत्येकाला वाटलं पाहिजे मला आमदार बदलावा लागेल, स्वतः आमदार व्हायच्या तयारीत जावं लागेल. काय फरक पडतो तुमच्या घरातल्या एखादा पोरगा आमदार झाला तर? काय फरक पडतो एखादा शेतकऱ्याचा पोरगा आमदार झाला तर? तुमच्या पायाला हात लावून तो काम करेल ना, विकासाची गंगा व्हाईल. पण इथं एक नवीन पोरगा आमदार झाला कोरेगाव मतदारसंघात, महेश शिंदे. प्रत्येक गावामध्ये 2-2, 3-3 कोटी रुपयाची कॉन्क्रीटची कामं टाकली, तो पैसे आणतो. हे 2.5 वर्ष मंत्री होते, काय दिवं लावले मंत्रिपदाच्या काळात? सांगा, एक काम सांगा, एक काम तुम्हाला आठवणार सांगा की महाराष्ट्र राज्याचं 4 नंबरचं मंत्रिपद असणारे ह्या माणसानं एक लक्षात राहणारं काम केलं. फक्त उसाच्या जीवावर राजकारण केलं. इथं काय केलंय ते तुम्हाला सगळ्यांना माहिती. त्यामुळे खोटं काय ज्या दिवस चालत नाही. आम्ही सगळे कशासाठी आलोय की आपल्याला इथं परिवर्तन करायचं, आपल्याला इथं बदल करायचा, आपल्याला इथं एखादा तुमच्या घरातला कार्यकर्ता आमदार करायचा, ह्यासाठी आम्ही आज परिवर्तन यात्रा घेऊन आलो. आता सांगितलं शेतकऱ्यांना मोदी साहेबांचं आतापर्यंत 38,000 रुपये मिळाले, पुढल्या 5 वर्षात 30,000 मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारचं पुढल्या 5 वर्षात 30,000 रुपये मिळणार आहे. म्हणजे एका खातेदाराला पुढल्या 5 वर्षात किती मिळणार आहे? 60,000 रुपये मिळणार. माझ्या लाडक्या बहिणीला किती मिळणार आहे? महिन्याला 1500 रुपये, वर्षाला 18,000 रुपये. परिवर्तनाचा भाग आहे. म्हणून मी एक शपथ म्हणतो, हात पुढं करा, आपण सगळे घेऊया ना मारुती समोर शपथ. अडचण नाही ना कोणाला, पाळायला लागेल, आम्ही कमी पडणार नाही. मी शपथ घेतो की या कराड उत्तरचा बिनकामाचा निष्क्रिय आमदार बदलण्यासाठी, परिवर्तन करण्यासाठी मी स्वतः प्रयत्नशील राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.